मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन हा इन्स्पेक्टर कदमांना फोन करतो आणि म्हणतो की माझी बायको पंधरा मिनिटांसाठी म्हणून मार्केटमध्ये गेली होती, ती अजूनपर्यंतही घरी आलेली नाही, म्हणून मला मिसिंगची कंप्लेंट नोंदवायची आहे, प्लीज मी तिचे सर्व डिटेल्स तुम्हाला सेंड करतो. तो म्हणतो की मला माहीत आहे की अजून चोवीस तास झाले नाही आहेत मिसिंग होऊन, की तुम्ही मला हेल्प करा, कारण हा पर्सनल कामासाठी मी फोन केला आहे, मी सर्व डिटेल्स तुम्हाला सेंड करतो. तेव्हा इन्स्पेक्टर कदम हे अर्जुनला मदत करण्यासाठी लगेच तयार होतात. अर्जुन जरा खुश होतो आणि सर्व डिटेल्स पाठवून देतो. तर घरातील सर्वजण आता काळजीत असतात. मग प्रिया मनातल्या मनात म्हणते, या अर्जुनला तरी काय घाई होती एवढी इन्स्पेक्टर कदमांना फोन करायची, त्या बावळट बायकोला शोधायची एवढी काय घाई झाली याला, माझा प्लॅन फेल होतो की काय, पण आत्ताच तो प्लॅन मला सुरू करायला हवा असा ती विचार करत असते. मग नंतर ती अस्मिताला म्हणते, चल माझ्याबरोबर जरा काम आहे, असं म्हणून दोघीही तेथून जातात. इकडे सायली आता पूर्णपणे खचून गेलेली असते. तेवढ्यातच अर्जुन आता तेथे येतो आणि म्हणतो, मिसेस सायली, अहो असं खचून जायचं नाही, मला या संकटापासून मुक्त व्हायचंय, तुम्ही अशी ताकद साठवून ठेवा, लगेच हार मानू नका आणि काहीही झालं ना मी आहे तुमच्याबरोबर, महिपतच्या गुंडांबरोबर आता आपल्यालाच लढायचंय आणि मी आहे ना तुम्हाला साथ द्यायला, नेहमी कोणत्याही अगदी अडचणीमध्ये एकटं कधीही सोडणार नाही. तेव्हा सायलीला अर्जुनच्या ह्या बोलण्यामुळे खूप धीर येतो. ती आता त्याच्याकडे पाहून हसते, परंतु सायलीचा हा सर्व काही अगदी भास असतो. तेवढ्यातच दरवाजा महिपतचे गुंड उघडतात आणि सायलीच्या डोळ्याला पट्टी बांधतात. सायली स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु त्या प्रयत्नांमध्ये ती अयशस्वी ठरते. आता तिच्या डोळ्यांवर पट्टी बांधल्यामुळे तिला काही दिसत नाही. मग नंतर सायली मनातल्या मनात विचार करू लागते, हे काय होतंय मला, सतत अर्जुन सरांचे असे भास का होत आहेत. दुसरीकडे प्रिया अस्मिताला घेऊन आता रूममध्ये येते. त्यावेळी बाहेर एवढा छान ड्रामा सुरू होता, तू मला इकडे का आता अस्मिता विचारते. तेव्हा काही नाही ग, मला सायलीबद्दलच बोलायचं होतं, कारण तुला माहिती आहे ना ही सायली आता पळून गेली, पण अर्जुनला आणि मामीला त्यावर कधीही विश्वास बसणार नाही. त्या दोघांनाही असं वाटतंय की सायली मिसिंग झाली आहे, पण तसं नाही आहे, पैसे घेऊन फरार झाली, आश्रमामध्ये सुद्धा अशीच करायची. मग त्यानंतर मधुभाऊ जायचे आणि तिला घेऊन यायचे. आता अर्जुनला आपण जर असं काही सांगितलं तर तो आपल्यावर कधीही विश्वास ठेवणार नाही, कारण त्यांना फक्त पुरावे हवे असतात ना, म्हणून सुद्धा ती घरातील सोनं नाणं किंवा कॅश घेऊन पळाली असेल. आणि त्यातल्या त्यात पूर्ण आजी आणि त्याचबरोबर बाबा तिच्या हातचं काही खात नाहीत. मग तिला समजलं असेल की आपली डाळ या घरात शिजणार नाही, मग आपण असं काहीतरी करायला हवं जेणेकरून त्यांना विश्वास बसेल, पुरावे द्यायला हवेत. तेव्हा कसे पुरावे द्यायचे असं आता अस्मिता म्हणते, आपण जाऊन त्यांना सांगायचं का आता? तेव्हा अर्जुन पुराव्यांशिवाय कोणत्याच गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही असं आता प्रिया म्हणते. आता प्रिया तिला म्हणते, आपण एक गोष्ट करायची का? अस्मिता विचारते, कोणती? तेव्हा आपणच दागिने चोरायचे आणि सायलीवर आळ घ्यायचा असं आता प्रिया म्हणते. अस्मिता जरा विचार करते. प्रिया म्हणते, विचार नको करूस, ॲक्शन कर. ती अस्मिता ठीक आहे असं म्हणते आणि दागिन्यांची अरेंजमेंट करण्यासाठी दुसरीकडे जाते. दुसरीकडे साक्षी आता तिच्या गुंडांना विचारते, तुम्ही तिचे डोळे बांधलेत ना? तेव्हा हो असं आता ते गुंड म्हणतात आणि मग तेथून जातात. त्याचवेळी आता तिला प्रियाचा फोन येतो. साक्षी विचारते की काय अपडेट आहेत? त्यावेळी प्रिया म्हणते, काही नाही, जबरदस्त प्लॅन बनवलाय. तेव्हा कोणता प्लॅन असं ती विचारू लागते. तेव्हा प्रिया म्हणते, अगं सायली इथे नाही आहे, ती दागिने वगैरे घेऊन पळाली आहे, घरातून तिने चोरी केली आहे आणि मग पळाली आहे असा मी प्लॅन बनवलाय. त्यावेळी आता साक्षी म्हणते, बापरे, एवढ्या कमी वेळात तू एवढा मोठा प्लॅन बनवला, याच कामाचे तर मी दोन लाख रुपये घेतीये ना, असं आता प्रिया म्हणते. नंतर ती म्हणते, दुसऱ्या प्लॅनसाठी मला जरा तुझी मदत लागेल. तेव्हा काय मदत करू असं साक्षी विचारते. तेव्हा प्रिया म्हणते, सायलीच्या मोबाईलवरून तू अर्जुनला किंवा मामीला मेसेज कर की मी स्वतःहूनच घर सोडून पळून गेले आहे. त्यावेळी साक्षी म्हणते, हो करते, ब्रिलियंट आयडिया असं म्हणून आता फोन ठेवते. त्यावेळी साक्षी लगेच गुंडांना घेऊन सायलीकडे जायला निघते. तर दुसरीकडे प्रिया म्हणते, बापरे काय बाई आहे, मी तिचं एवढं मोठं काम करते धड तिला थँक्ससुद्धा म्हणता येत नाही. पण जाऊ दे, आता दोन लाख रुपये कॅश मिळणार आहे म्हटल्यावर थँक्सची काय गरज, आणि शिवाय बोनस म्हणून सायली इथे नाही म्हटल्यावर या वाड्याची राणी मीच असणार आहे. इकडे सायलीला आता जिथे किडनॅप करून ठेवलेलं असतं तेथे येते. ती काहीही एक शब्द देखील बोलत नाही आणि गुंडांना विचारते की तिची पर्स कुठे आहे. समोरच पर्स असते, त्याच्यामधून पटकन साक्षी ही सायलीचा मोबाईल काढते आणि पेनड्राईव्ह शोधत असते, परंतु तिला पेनड्राईव्ह कुठेही सापडत नाही. सायली स्वतःला सोडवून घेण्याचा खूप प्रयत्न करते. तेव्हा आता तो गुंड म्हणतो, एक गप्प बसतेस का की कापून टाकू तुला? तेव्हा सायली आता शांत राहते. मग नंतर साक्षी ही तिचा मोबाईल घेऊन लगेच घरात येते. तेथे आल्यानंतर तिला सारखा अण्णांचा कॉल येत असतो. अण्णा विचारतात, काय झालं साक्षी, तुझे सतरा मिस कॉल माझ्या मोबाईलवर आहे. साक्षी आता जरा घाबरलेली असते. ती म्हणते, आपण घरी आल्यानंतर बोलूयात ना अण्णा, तुम्ही कुठे आहात, तुम्ही निघालात का? आम्ही साईटवर आहे, थोड्या वेळात येतोय असं आता अण्णा म्हणतो. तेवढ्यातच चैतन्य तेथे येतो. त्यावेळी चावीचं खेळणं आलं, फोन ठेव तू, त्याला तोपर्यंत चावी दे, मी आलोच आहे असं म्हणून अण्णा फोन ठेवतो. मग नंतर आता चैतन्य विचारतो, साक्षी अगं किती वेळ मी तुझी वाट पाहत होतो, आपण डिनरला जाणार होतो ना? साक्षी म्हणते, सॉरी, चल आत्ता आपण जाऊयात. आता ती थोडी घाबरलेली भेदरलेली दिसते, त्यामुळे तो विचारतो, काय झालं साक्षी? ती म्हणते, कामाचा जास्त लोड आहे ना म्हणूनच मला जरा टेन्शन आलंय. तो म्हणतो, आपण फर्स्ट क्लास डिनरला जाऊयात म्हणजे तुझा मूड देखील फ्रेश होईल. तेव्हा ठीक आहे असं आता ती म्हणते. तर चैतन्य तेथून जातो. साक्षी मनातल्या मनात विचार करू लागते की आता अण्णा आल्यानंतर काय कसं त्यांना फेस करावं कळतच नाही. दुसरीकडे अर्जुन म्हणतो की मम्मा, आपल्याला आता मार्केटमधील C C T V footage भेटणार आहे, म्हटल्यावर सायली नक्की कुठे आहे ते आपल्याला समजेलच. तेव्हा ठीक आहे असं ती म्हणते. अर्जुन आणि अश्विन आता बाहेर जायला निघतात. त्यावेळी अस्मिता म्हणते कुणी कुठेही जायची गरज नाही असं म्हणून पूर्ण आजींच्या सर्व दागिन्यांचे बॉक्स ती तेथे घेऊन येते. तेव्हा आता हे काय असं सर्वजण विचारू लागतात. कल्पना तर म्हणते की ही काय नाटकं आता. तेव्हा अस्मिता म्हणते नाटकं नाही आहेत मम्मा, हे खरं आहे. पूर्ण आजीच्या दागिन्यांचे सर्व बॉक्सेस हे रिकामे आहेत, त्यामध्ये दागिनेच नाही आहेत. हे ऐकताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अर्जुनला खूप राग येतो. त्यावेळी ती मुलगी सर्व दागिने घेऊन पळून गेली असं आता प्रिया आणि अस्मिता या दोघीही आरोप करत म्हणतात. आता अर्जुन हा खूपच चिडतो आणि म्हणतो तुमचं काय डोकं फिरलंय का? अरे इथे सिच्युएशन काय आहे आणि तुम्ही काय बडबडताय? आता पूर्ण आजी म्हणतात लाखोंचे दागिने होते हे. कल्पना म्हणते सायली असं कधीही करणार नाही. अर्जुन म्हणतो कुणीतरी केलेला हा प्लॅन आहे, मी हे सिद्ध करून दाखवेन. पूर्ण आजी म्हणतात आपण रूममध्ये जाऊयात म्हणजे आपल्याला समजेल ते दागिने आहेत की नाही. अश्विन म्हणतो अगं रूममध्येच दागिने असतील. त्यावेळी आता प्रिया आणि अस्मिता पूर्ण आजींबरोबर जायला निघतात. तेव्हा कल्पना म्हणते तन्वी तू इथेच थांब, तू नको जाऊस आतमध्ये. तेव्हा विमल देखील त्यांच्याबरोबर जाते. अस्मिता अर्जुनला म्हणू लागते की तुझ्या बायकोने खरंच ते दागिने लंपास केले आहेत, आता त्या दागिन्यांवरती मजा मारत फिरत असेल. अर्जुन म्हणतो असं काही नाही आहे अस्मिताताई, गप्प बस असं म्हणून आता तो खूपच चिडतो आणि अस्मिताच्या कानाखाली मारणार असतो. तेवढ्यातच पूर्ण आजी येतात, तेथे येतात आणि अर्जुनला खूप जोरात ओरडतात. तोच अर्जुन आता हात खाली घेतो. तेव्हा पूर्ण आजी रागातच म्हणतात की दागिने तिथे नाही आहे, कारण अस्मिता म्हणती ना ते खरं आहे. हे ऐकताच आता अर्जुनला धक्का बसतो, पण त्याला शंभर टक्के खात्री असते की सायली असं कधीही करणार नाही. आता सायलीवर होणारे हे आरोप कुसुम ताईंना सुद्धा सहन होत नाही. पुढे अर्जुन म्हणतो तुम्ही कितीही मला पुरावे दिले तरीही माझा विश्वास बसणार नाही, सायली असं कधीतरी करेल. त्यावेळी सायलीसारखी निरागस मुलगी असं कधीही करणार नाही, कुसुम विश्वासाने सांगते. आता प्रताप म्हणतो अरे आता तरी मान्य करा की ती मुलगी खूप बदमाश आहे. तेव्हा अर्जुनला अजूनच वाईट वाटतं, पण तो आता प्रतापला काहीही बोलत नाही. दुसरीकडे चैतन्य आणि साक्षी हे दोघेही डिनरसाठी बाहेर आलेले असतात, परंतु त्या रेस्टॉरंटमध्ये खूप गर्दी असते, म्हणूनच तो म्हणतो की तू इथे थांब, खूप गर्दी आहे तेथे, मी आलोच. आता ती हो असं म्हणते आणि तिथेच गाडीत बसते. नंतर ती पाहते तर सायलीचा फोन आता डिस्चार्ज झालेला असतो. ती लगेच तो फोन चार्ज करते आणि फोन स्विच ऑन करून लगेच कल्पनाच्या मोबाईलवर मेसेज टाकते की आई तुम्ही माझी वाट पाहू नका, मी तिथे एवढे दिवस अपमान सहन करत बसणार नाही, हे सहन होत नाही, त्यामुळे मी कधीही इकडे येऊ शकत नाही. आता तुम्ही माझी वाट पाहू नका, घरात फक्त तुम्हीच मला समजून घेता, असं आता कल्पनाच्या मोबाईलवर मेसेज आलेला असतो. अर्जुन आता तो मेसेज वाचतो, त्याला तर खूप मोठा धक्काच बसतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायलीला आता ते गुंड दुसरीकडे घेऊन चाललेले असतात. इकडे अर्जुन बाप्पासमोर प्रार्थना करतो, सायली इथून गेली तर मी जगू शकणार नाही, सायली इथे असल्याचा काहीतरी मला संकेत दे. तर आता ते गुंड त्या मंदिराजवळूनच चाललेले असतात. अर्जुन जरा मागे पाहतो तर सायली आता त्याला किडनॅप झालेली दिसते. तो लगेच आता आपली गाडी काढतो आणि त्या गुंडांच्या गाडीसमोर घेऊन जातो आणि त्या गुंडांची चांगलीच धुलाई करतो. सायली आता अर्जुन सर असं खूप जोरात ओरडते. त्यांच्या तावडीतून सुटून आता ती बाहेर येते. अर्जुन सर असं म्हणून ती त्याला घट्ट मिठी मारते. आता अर्जुनला खूप आनंद होतो की सायली पुन्हा आली. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.